रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे, मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. आदिपर्वात भेटलेल्या उलुपी व चित्रांगदेची आपली भेट फार नंतर अश्वमेधिक पर्वात होते, जवळपास महाभारताच्या शेवटी. अश्वमेधाचा घोडा घेऊन अर्जुन मणिपूरला पोहोचला. आपला पिता आला आहे हे कळल्यानंतर मणिपूरचा राजा बभृवाहन मोठ्या उत्साहाने सहर्ष त्याचे स्वागत करण्यास गेला. त्याचे हे वर्तन विजीगीशु अर्जुनास अजिबात पटले नाही. उलट त्याने त्याची निर्भर्त्सना केली. युद्ध करण्यास आलेल्या क्षत्रियास खऱ्या क्षत्रियाने चोख प्रत्युत्तर दिले पाहिजे असे त्याचे मत होते. मग नाते कुठले का असेना, त्याने नाही का पितामह भीष्म व गुरुवर्य द्रोणाशी युद्ध केले? बभ्रुवाहनाला सुचेना की आता काय केले पाहिजे. तो मोठ्या धर्मसंकटात सापडला. तेव्हा राजकन्या उलुपी तेथे आली व बभ्रुवाहनास म्हणाली, हे पुत्रा, मी तुझी माताच आहे. तुझा पिता कुरुकुलातील श्रेष्ठ वीर आहे. तो युद्धमदाने उन्मत्त झालेला आहे. तू अवश्य युद्ध कर. तसे केल्यानेच तो तुझ्यावर प्रसन्न होईल. उलुपीने असे उद्युक्त केल्यानंतर बभृवाहन अत्यंत उत्साहाने अर्जुनाशी लढण्यास रथातून निघाला. सर्वप्रथम त्याने यज्ञीय अश्व ताब्यात घेतला व तो त्वेषाने अर्जुनाशी युद्ध करण्यास सिद्ध झाला. तुल्यबल असलेल्या त्या पितापुत्रांचा भीषण संग्राम सुरू झाला. आपले तीक्ष्ण बाण सोडून बभ्रुवाहनाने अर्जुनास पीडित केले. अर्जुन त्याच्यावर बाणांचा मारा करतच होता.
तेव्हा चिडून बभृवाहनाने बाणांच्या सहाय्याने अर्जुनाच्या वक्षस्थळावर आघात केला. मर्मस्थळावर तो बाण लागल्यामुळे अर्जुन जमिनीवर कोसळला. आधीच जखमी झालेला बभ्रुवाहनही ते दृश्य बघून मनावरील ताण असह्य होऊन समरांगणात बेशुद्ध होऊन पडला. हे वृत्त ऐकून चित्रांगदा युद्धभूमीवर आली व हृदय विदीर्ण झाल्यामुळे फार विलाप करू लागली. त्यामुळे ती मूर्च्छित झाली. शुद्धीवर आल्यानंतर समोरच दिसलेल्या उलुपीला ती म्हणाली, उलुपी, आपल्या दोघींच्याही पतीचा वध झालेला आहे, तरी तू शांत कशी? तू आर्य धर्माला जाणणारी पतिव्रता आहेस. तुझा अर्जुनावर असा काय राग होता की त्याचे अनिष्ट करण्याकरता तू माझ्या पुत्राचा उपयोग केला? तुझा तो अपराधी असेल तरीही तू त्याला क्षमा कर व त्याच्या प्राणाची भिक्षा माझ्या पदरात घाल. हे बघ, माझा पुत्रही मरून पडला आहे, परंतु माझा शोक केवळ माझ्या पतीसाठी आहे. कोणत्याही पुरुषाने अनेक स्त्रियांना पत्नी म्हणून स्वीकारले तरी त्याच्यासाठी अपराधाची किंवा दोषाची गोष्ट होत नाही. पण स्त्रिया असे करतील तर ती त्यांच्यासाठी अवश्य पाप आणि दोष होते. तेव्हा तू त्याच्याप्रती अशी क्रूर होऊ नकोस. ब्रह्मदेवाने पती व पत्नी यांची मित्रता नेहमी असणारी म्हणजे अतूट बनवली आहे. त्या सख्य भावाचे महत्त्व तू समज. तू पुत्राकरवी याची हत्या करवली आहेस, तेव्हा तूच याला जिवंत कर. पुत्र व पती या दोघांनाही वंचित होऊन मी तरी कशाला जगू? तेव्हा मीच आमरण उपोषण करते. मृत्यूला स्वीकारण्याच्या निर्णयाप्रत आल्यानंतर चित्रांगदा शांत झाली व आपल्या पतीचे पाय धरून अत्यंत दीनपणे तेथेच बसली. थोड्या वेळाने बेशुद्ध पडलेला बभृवाहन शुद्धीवर आला. तेव्हा त्याने आपल्या मातेला रणभूमीवर आलेले बघितले. त्यामुळे तो अत्यंत शोकाकुल होऊन स्वतःला दोष देऊ लागला. आता आपल्याला पितृहत्येचे पातक लागणार, आपल्याला इहलोकी व परलोकीही स्थान नाही असे वाटून त्यानेही आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला. त्या दोघांनाही मरणाच्या दारात उभे असलेले बघून उलुपीने संजीवन मण्याचे स्मरण केले. संजीवन मणी तिच्या हातात येताच ती बभ्रुवाहनाला म्हणाली, पुत्रा उठ, तुझ्या पित्याला तुझा पराक्रम बघण्याची इच्छा होती म्हणून मी तुला युद्धासाठी प्रेरित केले होते. तू हा मणी आपल्या पित्याच्या छातीवर ठेव, त्या योगे तो लगेच जिवंत होईल.
बभ्रुवाहनाने तो मणी उलुपीकडून घेऊन अर्जुनाच्या छातीवर ठेवताच बराच काळ निद्रिस्त झालेली व्यक्ती डोळे चोळत जागी होते तसा अर्जुन जागा झाला. त्याला उठून बसल्याचे बघताच अत्यंत आनंदाने व आदराने बभ्रुवाहनाने त्याला प्रणाम केला. अर्जुनानेही आपल्या पुत्रास आलिंगन देऊन त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले. थोड्या अंतरावर हर्षभरीत चित्रांगदा उभी होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून अर्जुन म्हणाला, तुझी आई युद्धभूमीवर का बरे आली आहे? येथे सर्वांच्या चेहऱ्यावर शोक, विस्मय आणि हर्ष असे संमिश्र भाव का दिसत आहेत? तेव्हा बभृवाहन म्हणाला, हे पिताश्री, हा वृत्तांत तुम्ही आता माता उलुपीकडूनच ऐका. अर्जुनाचा प्रश्न ऐकून प्रथम उलुपीने त्याची क्षमा मागितली व ती म्हणाली, मी एकदा गंगा तटावर गेली असता तेथे वसू नावाच्या देवता आल्या होत्या. त्यांचे गंगेबरोबरचे संभाषण मी ऐकले. ते म्हणत होते, अर्जुनाने पित्या समान भीष्माला अधर्माने मारले आहे, तेव्हा त्याला शाप देण्याच्या आम्ही विचारात आहोत. तेव्हा गंगा बोलली, तथास्तु. हे ऐकून घाबरून मी माझ्या पित्याकडे गेले. त्याला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा माझा पिता अर्जुनासाठी रदबदली करण्यास वसूंकडे गेला. त्याचे म्हणणे ऐकून वसू म्हणाले, अर्जुनाने अपराध केला आहे, तेव्हा त्याला शिक्षा होणे योग्यच आहे. त्याचाच पुत्र बभृवाहन युद्धात त्याला पृथ्वीवर पाडेल आणि तेव्हाच अर्जुन शापमुक्त होईल. हे ऐकून मी प्रयत्नपूर्वक तुला शापमुक्त केले. तेव्हा अर्जुन अत्यंत प्रसन्न होऊन बभ्रुवाहनाला म्हणाला, येत्या चैती पौर्णिमेला युधिष्ठिराचा अश्वमेध यज्ञ होईल, तेव्हा तू तुझ्या दोन्ही मातांना आणि अमात्यांना घेऊन हस्तिनापूरला यावे. बभ्रुवाहनाने आपल्या नगरात येण्याचे पित्याला आमंत्रण दिले, परंतु यज्ञीय अश्वाच्या मागोमाग जाण्याचे व्रत घेतलेल्या अर्जुनाने त्याला नकार दिला. अश्वमेध यज्ञात बभृवाहन आपल्या दोन्ही मातांसह आला. हस्तिनापुरात त्या तिघांचेही उत्तम स्वागत झाले. राणीवशातील स्त्रियांनी त्यांना बहुमूल्य अलंकार दिले व त्यानंतर उलुपी आणि चित्रांगदा अर्जुनासमवेत त्याच्या भवनात राहू लागल्या. बहुपत्निकत्वाचा रिवाज त्या काळी इतका प्रबळ होता की स्वतः चित्रांगदाही त्याचे समर्थन करते.
जाता जाता द्रौपदीला चिमटे काढूनही ती मोकळी होते. सवती मत्सर असला तरी सवत अमान्य करण्याची महाभारतकालीन स्त्रियांची प्राज्ञा नव्हती. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.